का घर वोटिंग करायची, आशी वोटिंग करायची आता.
मागणार तुम्हाला डाव.
नाही बाबा, वोटिंग नीट कर. वोटिंग वोटिंग केली. वोटिंग वोटिंग कर, वोटिंग कर.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असून. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि आज आले आपल्याला बघा कोण घ्यायला. वा अरे न्यायला ना नंतर कल्पना अशी कोणती झाली ना
बाबा.
तुला उभा पण नाही राहत, अशी झोप आली मला.
बाई, मला काय झोपच नाही लागली.
ए, याला रोज रोज बोलतो झोप नाही लागली, झोप नाही लागली.
अरे नाही लागली.
मला अशी झोपते ना.
फुल फुल कालो रात्री
उद्या एक वाजता पोहोचलास नाही रे?
1:30 वाजता.
1:30.
1:15ला इथून निघालो.
हा, 1:15ला इथलंच निघाले. अरे बा, माझ्या हालत अशी झाली ना, माझ्या तोंडावर 15 कोण बोलत मला आला तरी कशाला.
गाडी सुसाट, नुसती सुसाट गाडी, नुसती सुसाट.
आका रस्ता खाली असं का?
अख्खा रस्ता.
म्हणून काय नाही, पण हल्लो द्यायला होता बोला हलू का त्याला हलू नसायला परत टेन्शन असतं. मी दोन ते 3 तास झोपून परत, कारण की नाही झोपलो ना. ही काय गाडी आणलाय?
बाबा, ती नको, तिला किक मार वापस डबल स्टँडवर लाव.
हो, बरोबर आहे, त्याचसाठी तुला गाडी दिली ती. किक तरी मला शिकते, मला किकच नाही मारतात बाई. आहे ती गोष्ट सांगता, किकच नाही मारतात. ती किक मारायला तुम्ही घरी पोहोचाल, पण माझी किक मारून चालू नाही होणार गाडी, ती पहिली गोष्ट आहे.
ते आपण
म्हणून मी ती गाडीला हातात नाही लावत. डायरेक्ट स्टार्टर असला ठीक आहे, काय खटाखट खटाखट काही ना काय करतो.
भाई, तू KTM नाही तर हॉर्नेट घे, KTM नाही तर हॉर्नेट घे.
हा नमस्कार, पैसे असं काय घेते, पैसे दे लगेच घे. तू मी आव, तू देशील तर मग मी लगेच घे. नाही देणार ना.
भाई, बस काय आपण घेऊ.
चला काय आता आपला कामावर जावं लागेल. चला काय आता खाली आलो. आईला कुठं सोडायला माहित नाही, आई कुठं चालले. कुठं आले आई? आई चालले मामाची तर, मामा सांगच्या मामाची तर चालले आई. आणि आम्ही चाललो शॉपमध्ये, कारण की आम्हाला दुसरं काही काम नाही आता. वैतागले. पहिले पोरांना फोन करायला लागेल, आलेत का नाही सगळ्यांना विचारायला लागेल, कारण की आमचे पोरं प्रोफेशनल पोरं आहेत, त्यांना फोन केल्याशिवाय ते येत नाही कोणीच. मी त्यांना पहिले फोन करतो, बाबा या फटाफट. मग ते एकच जण असेल तो 8:30ला, 8:30च्या आधी येऊन उभा राहिला असेल तिथे. मग त्याला पहिले कल्प्याला त्याला फोन करतो आणि मग भेटतो.
मी काल रात्री एकानी दोन पोरांनी मागितलेली पत्री बोलला.
तर काय, आज आहे वोटिंगचा दिवस. तर आज आम्ही म्हणजे आमच्याकडे कोणी आलाच नाही वोटिंग करायसाठी, म्हणजे आम्हाला सांगलाच नाही का याला वोट करा, त्याला वोट करा. मग त्याच्यासाठी आता आम्ही जुगाड केला काहीतरी का घर वोटिंग करायची, आशी वोटिंग करायची. आता डायरेक्ट वोटिंग.
तुझा पण बोट दे. बोट दे तुझा.
अरे यो नाही, यो ना.
डावखात दे, डावखात.
अरे दे, कोण बघणार आहे तुम्हाला डावखाना?
नाही बाबा, वोटिंग नीट कर रे.
वोटिंग हरीश पवार.
वोटिंग वोटिंग केली.
तुझा
मी जाणार वोटिंगला.
वोटिंग करणारच?
झालं.
50,000 आले.
ए कळप्या, ए कळप्या, वोटिंग नाही करत का?
चल वोटिंग.
वोटिंग
ये लवकर, ये इकडे.
वोटिंग कर, वोटिंग कर, वोटिंग कर, चल.
ये लवकर, लाईन आहे. वोटिंग कोणला? बाल्या मला का? बाल्या का कपिल पाटील?
बाल्या मामा.
बाल्यामा, बाल्यामा, काय?
कल्पेश थोरात, कल्पेश थोरात. अरे
दे लवकर.
बाळा मामा.
बाल्या दे ना, बोट दे असा.
बोट अरे कर, वोटिंग कर, वोटिंग कर बाल्यामा.
ए नको.
अंगठा कुठं? अंगठा वोटिंग करते.
बाल्या मामा, बाल्या मामा.
चल बाल्या.
हा चल चाल, जिंकला.
तीन वोट गेलं बाल्या.
तीन वोट गेलं बाल्यामा.
तीन वोट पैसे पाठव.
लवकर लवकर. अरे अकाउंट मध्ये पैसे. अरे अकाउंट कर, नंबर सांग.
नंबर नाही माहिती.
अकाउंट नंबर ना माहीत. स्नेह स्नॅप ये वोट
एक बोट. वोटिंग.
बाल्या मामा.
थांब, नीट नाही आला.
अरे आता कधी बघला मारतील बिरतील आपल्याला जोडतील. माझा पण घे वोट. दिसतं का माझा? दिसतं का?
थांब ना, थांब.
थांबा, नीट कॅमेरा उघडू दे. माझा बी आला पाहिजे का? मोबाईल सगळा आला पाहिजे. ओके, योत ना बोट.
अरे बोट. हा.
आधी येते का?
वोटिंग बाल्यामा.
नाही नाही. भाऊ कसा आला? कुठे आहे माझा बोट?
दो.
दिसतं दिसतं.
बाल्या.
तर मग टाक. तुला काय, आता कोण जिंकतो बघू. जर जिंकला बाल्यामा तर आमच्या तिघांच्या मतांवर जिंकल.
ए ते दोघं राहिले, त्यांचे मत.
नको, त्यांचं मत नको, आमच्या तिघांच्या मतावर जिंकल फक्त.
आला एक, तिसरा आला एक.
तिसरा आला.
बाल्या बरोबर आहे ना?
आता ह्यो काय बोलू बघा का. वोटिंग गेली का?
नाही, आम्ही वोटिंगच नाही करणार भैया.
वोटिंग गेली, वोटिंग गेली.
का रे?
हे बघ, वोटिंग फॉर बाळ्या मामा.
बाल्या
वोट फॉर बाल्या मामा.
हा मग तुम्ही कोण लावणार?
नाही, आम्ही निलेश सांबरे.
नेला
ज्याची त्याची चॉईस.
जास्तीत जास्त आम्हाला बाळामामा पाहिजे. बाळा आम्हाला गेली. आमचा बघायचं का बाळामामा कोण आहे? हरणची पवार. कसं वोट दिलं दाखव का तुला? दाखवतो ना. तुला बी करतो वोट.
बाला नाही आहे ते.
ए अरे वोट कर. ए अरे वोट कर त्याला. चल ते बोट दे इकडं.
मार्कर बिरकर घेऊन बसलो.
बोल आम्हा मार्करने वोट केले. घे चल ना, वोट कर. अरे लोकांना समजायला पाहिजे वोट केलं आपण. जिम्मेदार नागरिक, नागरिक बना.
ना, वोटिंग कार्डच नाही.
आमच्याकडे वोटिंग काढत नाही.
नाही, माझा आहे भाई.
नाही, मी अप्लाय केले पण आला नाही. पुढच्या वर्षी येईल. वोटिंग झालं. चल एक दे रे त्याला. चल जिम्मेदार नागरिक कर रे पुरं.
चल ना जाऊ आपण.
कुठं?
टॅटू करायला.
आता
आता.
पागल आहे का आता काय?
चला संडे, आज सोमवार नाही. वा, आपला सोमवार मला बी करायचं आहे सोमवार. <laughs> ते सोमवार करायचं आहे. टाइम सांग मग आपण जाऊ सगळी. चला काय वोटिंग ए, वोटिंग करा यार, सुधरा यार, जिंकना चाहिए देख वोटिंग मोबाईल पर वोटिंग. चला काही जरा भेटू. काय जस्ट आम्ही घरी आलो, जिमवरून जाऊन आलो डायरेक्ट आणि खायला प्यायला खूप आणले आता आईस्क्रीम बिस्क्रीम रसमलाई बिसमलाई, कारण का हरेश बोलला का मला खायचे. बोललो ठीक आहे. हरेशच्या नो फोनमध्ये 500 नोट आहे, ती गायब करायला गेला वाटतं. आणि आज उपवास पण आहे, मग पहिले जेवण बिवण करू आणि मग भेटू.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।